नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी करमाळा संचालित महात्मा गांधी विद्यालय करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. विद्यालयाचे नाव दिले आहे महात्मा गांधी विद्यालय करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. या शंभर टक्के अनुदानित प्रशालेत खालील पदे भरावयाची आहेत. तर ही शाळा मित्रांनो शंभर टक्के अनुदानित आहे आणि या शाळेत पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या आणि आरक्षण. अनुक्रमांक एक, पदाचे नाव किंवा पद कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिक या पदाची भरती या ठिकाणी करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी oblique B A oblique B com oblique B S C M S C I T, इंग्रजी व मराठी टायपिंग तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट. पदसंख्या एकूण दोन जागा. तर या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बारावी किंवा बी ए, बारावी बी ए बी ए चालेल किंवा बी कॉम बी कॉम किंवा बी एस सी, त्याचबरोबर M S C I T आणि इंग्रजी व मराठी टायपिंग तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट ही शैक्षणिक पात्रता दिली आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी आणि दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. उच्च माध्यमिककरिता प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एच एस सी किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर, बारावी चालेल किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजे एनी ग्रॅज्युएट चालेल. पदसंख्या एकूण दोन जागा. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक माध्यमिक. माध्यमिककरिता अनुक्रमांक तीनमध्ये प्रयोगशाळा सहाय्यकाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एच एस सी ऑब्लिक कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजेच बारावी किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर या ठिकाणी चालेल प्रयोगशाळा सहाय्यक माध्यमिककरिता. पदसंख्या एक जागा. आरक्षण एस सी एक जागा, एस टी एक जागा, एस सी एक जागा म्हणजे शेड्यूल कास्ट अनुसूचित जाती एक जागा, एस टी एक जागा, शेड्यूल ट्राईब्स अनुसूचित जमाती एक जागा, व्ही जे एक जागा, ओ बी सी एक जागा, अदर बॅकवर्ड क्लासेस एक जागा, इतर मागासवर्गीयाकरिता एक जागा आहे आणि एस सी बी सीकरिता एक जागा आहे. इन्फॉर्मेशन सूचना, तरी पात्र उमेदवारांनी सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महात्मा गांधी विद्यालय करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे मुलाखतीस स्वखर्चाने स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत मूळ कागदपत्र व त्यांच्या एक छायांकित प्रतीसह उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी पात्र उमेदवार आहे अशा पात्र उमेदवारांनी मुलाखतीचा दिनांक दिला आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि वार सोमवार रोजी. वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी दहा वाजता. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे महात्मा गांधी विद्यालय, करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे मुलाखतीस इंटरव्ह्यूला स्वखर्चाने स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत मूळ कागदपत्र म्हणजेच अर्ज आणि त्याचबरोबर ओरिजिनल डॉक्युमेंट्स व त्यांच्या व ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक छायांकित प्रतीसह उमेदवाराने त्या ठिकाणी दिलेल्या ठिकाणी, मुलाखतीच्या ठिकाणी या दिलेल्या दिवशी आणि दिलेल्या वेळेत उपस्थित राहायचे आहे. टीप एक, संगणक ज्ञान आवश्यक. कॉम्प्युटरचे नॉलेज या ठिकाणी आवश्यक आहे. अध्यक्ष, करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी करमाळा. मुख्याध्यापक, महात्मा गांधी विद्यालय करमाळा. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत. करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी करमाळा संचलित महात्मा गांधी माध्यमिक, उच्च माध्यमिक व तांत्रिक विद्यालय करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या शंभर टक्के अनुदानित प्रशालेत तांत्रिक विभागातील खालील पदे भरावयाची आहेत. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे, विद्यालयाचे महात्मा गांधी माध्यमिक, उच्च माध्यमिक व तांत्रिक विद्यालय, ॲड्रेस करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. हे विद्यालय शंभर टक्के अनुदानित आहे. या विद्यालयात तांत्रिक विभागातील खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, पदसंख्या आणि आरक्षण. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहाय्यक अधिव्याख्याता, तांत्रिक विभाग, इयत्ता नववी ते दहावीकरिता, नववी व दहावीकरिता. तर या ठिकाणी सहाय्यक अधिव्याख्याता या पदाची पदभरती करण्यात येत आहे तांत्रिक विभागामध्ये. वर्ग किंवा इयत्ता दिली आहे, इयत्ता नववी व दहावीकरिता. शैक्षणिक पात्रता Bachelor of Engineering oblique Technology in Mechanical with one year experience or Diploma Mechanical Engineering three year experience. तर ही शैक्षणिक पात्रता आहे सहाय्यक अधिव्याख्याता या पदासाठी. पदसंख्या एक जागा. आरक्षण आरक्षण लागू नाही. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव निदेशक, तांत्रिक विभाग, इयत्ता नववी व दहावी. तर या ठिकाणी इयत्ता नववी व दहावीकरिता तांत्रिक विभागात निदेशक या पदाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता educational qualification Diploma Mechanical Engineering one year experience industries or vocational practical teaching or I T I mechanical five year experience. तर ही शैक्षणिक पात्रता आहे निदेशक या पदासाठी. पदसंख्या एकूण दोन जागा. आरक्षण एस सी एक, शेड्यूल कास्ट अनुसूचित जातीकरिता एक जागा, खुला एक जागा, ओपनकरिता एक जागा. अशा या ठिकाणी निदेशक या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. एकूण अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोनमध्ये एकूण तीन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, तरी पात्र उमेदवारांनी सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता महात्मा गांधी विद्यालय करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे मुलाखतीस स्वखर्चाने स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत मूळ कागदपत्र व त्यांच्या एक छायांकित प्रतीसह उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, दिलेल्या दिवशी दिलेल्या तारखेला म्हणजेच अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी दहा वाजता. मुलाखतीचे ठिकाण आहे महात्मा गांधी विद्यालय, करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे मुलाखतीस इंटरव्ह्यूला स्वखर्चाने स्वहस्ताक्षरातील अर्ज अर्जासोबत म्हणजेच अप्लिकेशनसोबत मूळ कागदपत्र, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट्स व ओरिजिनल डॉक्युमेंटच्या त्यांच्या एक छायांकित प्रतीसह उपस्थित राहायचे आहे. टीप एक, संगणक ज्ञान आवश्यक. या ठिकाणी कॉम्प्युटरचे नॉलेज असणे उमेदवारांना आवश्यक आहे. अध्यक्ष, करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी करमाळा. मुख्याध्यापक, महात्मा गांधी माध्यमिक उच्च माध्यमिक व तांत्रिक विद्यालय करमाळा. जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत गंगाई बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था वरदद्वारा संचालित महाजन कॉलेज यवतमाळ विना अनुदानित तत्वावर. फोन नंबर दिला आहे nine four double two eight six eight five five one. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे गंगाई बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था, गावाचे नाव दिले आहे वरदद्वारा संचालित, कॉलेजचे नाव दिले आहे महाजन कॉलेज यवतमाळ आणि हे कॉलेज सध्या विना अनुदानित तत्वावर या ठिकाणी चालू करण्यात आले आहे आणि संपर्क क्रमांक दिला आहे. पद सॉरी रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पद, पात्रता, शाखा आणि एकूण जागा. पद किंवा पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. सहाय्यक प्राध्यापकाचे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पात्रता, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा अर्हता, शैक्षणिक अर्हता. सहाय्यक प्राध्यापकासाठी M Com oblique NET SET P H D म्हणजेच उमेदवारांकडे एम कॉम नेट असायला पाहिजे किंवा एम कॉम सेट किंवा M Com P H D. शाखा ब्रँच बी कॉम, बी कॉमसाठी सहाय्यक प्राध्यापकाची या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. एकूण जागा एक जागा भरण्यात येते. त्यानंतर दोन नंबर सहाय्यक प्राध्यापक, पात्रता एम एस सी किंवा बी टेक किंवा B E computer, NET oblique SET P H D, विषय कॉम्प्युटर सायन्स. म्हणजेच या ठिकाणी एम एस सी नेट चालेल किंवा बी टेक नेट किंवा बी ई कॉम्प्युटर नेट किंवा एम एस सी सेट किंवा M S C P H D विषय कॉम्प्युटर सायन्स याकरिता किंवा M S C P H D चालेल. शाखा बी एस सी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर पदाचे नाव लायब्ररियन, शैक्षणिक पात्रता बिलिब किंवा एमलिब, बिलिब नेट किंवा एमलिब नेट किंवा बिलिब सेट एक्झाम किंवा एमलिब सेट एक्झाम किंवा बिलिब पी एच डी किंवा एमलिब पी एच डी ही शैक्षणिक पात्रता आहे. लायब्ररियन या पदासाठी एकूण जागा एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शेवटचे पदाचे नाव आहे कॉम्प्युटर ऑपरेटर. शैक्षणिक पात्रता M S C I T, typing Marathi तीस, इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे कॉम्प्युटर ऑपरेटर या पदासाठी. M S C I T आणि टायपिंग मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट. ऑनलाईन कामाच्या अनुभवास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. शाखा कोणत्याही शाखेतील पदवीधर. एकूण जागा एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ कागदपत्रांसह दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार रोजी सकाळी दहा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस महाजन कॉलेज आणि आर्णी रोड, यवतमाळ येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर जे कोणी इच्छुक आणि पात्र उमेदवार आहे, अशा इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज, अप्लिकेशन व मूळ कागदपत्रांसह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह दिनांक दिलेल्या दिनांकाला सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसला, वार आहे रविवारला, वेळ दिली आहे सकाळी दहा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे महाजन कॉलेज, आर्णी रोड, यवतमाळ येथे स्वखर्चाने उमेदवारांना या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे.